मित्रांनो नमस्कार. बावनकुळे यांच्या घरी सुरेश धस यांची धनंजय मुंडे यांच्याशी भेट झाली याच्याबद्दलची चर्चा महाराष्ट्रभर आपल्याला ऐकू येते आहे. त्याच्याबद्दलची वेगवेगळी मतमतांतरं, टीकेची झोड आणि त्याच्यानंतर सुरेश धस यांचं स्पष्टीकरण हे सगळं काही सध्या मीडियामध्ये आपल्यासमोर आहे. मुळात खरं सांगू का, सुरेश धस हे जे म्हणाले ना की मी बावनकुळे यांच्या घरी गेलो होतो, त्यांनी मला बोलावलं होतं आणि तिथं अचानक धनंजय मुंडे आले, त्यांचं काहीतरी काम असेल म्हणून आले असतील आणि माझी त्यांची भेट झाली, हे वाक्य खरंच न पटणार आहे. ते जनतेला आपण एवढंही बालिश समजू नये की आपण काहीही म्हणू, काहीही कारणं सांगू, काहीही वेळ मारून नेऊ आणि लोक त्यावर विश्वास ठेवतील किंवा लोकांनी त्यावर विश्वास ठेवला पाहिजे, एवढंही बालिश आपण जनतेला समजू नये. तुम्ही भेटला असाल धनंजय मुंडे यांना, त्याच्याबद्दल काही कुणाचं काही किंतु परंतु असण्याचं काही कारण नाही. माणसं आहेत, भेटतात, एक विषय चालू आहे, एक मुद्दा चालू आहे, त्याबद्दलची चर्चा होऊ शकते, नाकारण्याचं काय कारण आहे? तुम्ही एका पक्षाचे आमदार आहात आणि ज्या पक्षाचे तुम्ही आमदार आहात त्या पक्षाची तुमची बांधिलकी आहे आणि त्या पक्षाच्या प्रदेशाध्यक्षांनी जर का तुम्हाला बोलवून घेतलं असेल आणि तुमची आणि धनंजय मुंडे यांची भेट घालून दिली असेल तर त्यात चुकीचंही काही नाही आणि वावगंही काही नाही. तुम्ही तिथं गेला असाल तरी त्याला मी गेलो होतो, मग तिथं धनंजय मुंडे अचानक आले अशी सावरासावरव करायचीही काही आवश्यकता नाही. हो, मला बावनकुळे यांनी बोलवलं होतं, माझी आणि धनंजय मुंडे यांची त्यांनी भेट घालून दिली, त्यांनी मध्यस्थी करण्याचा प्रयत्न केला, परंतु मी त्यांना सांगितलं की मी या प्रकरणामध्ये माघार घेणार नाही. असं जरी तुम्ही खरोखरच जे स्पष्टपणाने जर सांगितलं असतं तरी त्याच्यात काही अडचण नव्हती. शेवटी बघा, बावनकुळे हे भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आहेत, धनंजय मुंडे हे महायुतीतले एक मंत्री आहेत, त्यामुळे महायुतीतल्या एका मंत्र्यावरती इतके गंभीर आरोप लागावेत आणि तेही महायुतीमधल्या प्रमुख घटक पक्ष असलेल्या भारतीय जनता पक्षाच्या आमदाराकडनं लागावेत, तर यासाठी मी काहीतरी मध्यस्थी करावी असं जर भारतीय जनता पक्षाच्या प्रदेशाध्यक्षांना जर वाटलं असेल तर ते त्यांना वाटू शकतं. ते तसं त्यांना वाटावं का न वाटावं, ते चूक का बरोबर हा मुद्दा वेगळा, परंतु ते त्यांना वाटू शकतं हे खरं आहे. खरं तर त्यांना तसं वाटू नये. त्यांनी अशा गंभीर प्रकरणामध्ये मध्यस्थी करण्याची सुद्धा भूमिका घेणं हे एक प्रकारे गुन्हेगाराच्या बाजूनं उभं राहण्यासारखं आहे, परंतु ते त्यांनी केलं. पण तुम्हाला बोलवलं गेलं, तुम्ही तिथं गेलात, तुमची धनंजय मुंडे यांच्याशी चर्चा झाली, तुम्हाला बावनकुळे यांना नाही म्हणता आलं नाही कारण ते तुमच्या पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आहेत, हे ठीक आहे, याच्यात एवढं काही विशेष नाही.
शेवटी काय आहे की तुम्ही तिथे जाऊन शेवटी काय म्हणालात, तुम्ही त्यांचा प्रस्ताव कबूल केला का, तुम्ही मिटवून घेण्याच्या भाषेच्या बाजूने उभे राहिलात का, हे महत्त्वाचं आहे. तुम्ही तिथं गेल्यानंतर जर ठामपणे सांगितलं असेल की मी यातनं माघार घेणार नाही, हा लढा माझा संतोष देशमुख यांच्या खुन्यांना शिक्षा झाल्याशिवाय थांबणार नाही, संतोष देशमुख यांना न्याय झाल्याशिवाय थांबणार नाही, असं जर तुम्ही तिथं जाऊन म्हणाला असाल तर कुणाचीच त्याच्याबद्दल काय हरकत असण्याचं कारण नाही. पण तुम्ही जी ही सारवासारव करताय ना, ह्याची आवश्यकता नाही. मला वैयक्तिक असं वाटतं की ठीक आहे, आपण गेलात, बोललात, बसलात, चर्चा झाली, आपण जर त्यांना ठामपणे सांगितलं असेल की मी माघार घेणार नाही तर तुमच्या त्या भूमिकेचं सगळ्यांनी स्वागत केलं पाहिजे आणि असा ठामपणा सगळ्यांमध्ये असला पाहिजे असं माझं वैयक्तिक मत आहे. तुम्ही एका पक्षाचे आमदार आहात, तुम्ही त्या पक्षाच्या विचारांना, त्या पक्षाच्या नेत्यांना बांधील आहात, हे तर सत्य आहे. तुम्ही देवेंद्र फडणवीस यांचा जो चरणस्पर्श केला, तुम्ही ज्या त्यांच्या पाया पडलात स्टेजवरती स्वतःच्या मतदारसंघामध्ये, त्यातनं हे स्पष्ट झालेलं आहे की तुमचे आका हे देवेंद्र फडणवीस आहेत. ते तुम्हाला जेवढं चालवतील तेवढंच तुम्ही चालणार, हे पण आता लोकांनी मान्य करायला पाहिजे. आणि देवेंद्र फडणवीस जर उद्या तुम्हाला असं म्हणाले की ह्या प्रकरणाला जर आवर्त घ्या, तर कदाचित तुम्ही घ्यालही, आणि ही पण वस्तुस्थिती आम्ही मान्य केली पाहिजे. कारण तुम्ही मूळ तर राजकारणीच आहात. राजकीय नुकसान जर तुम्हाला एखाद्या गोष्टीने होत असेल तर तुम्ही ती गोष्ट करणार नाही, हे एवढं तरी आम्हीसुद्धा सगळ्यांनी समजून घेतलं पाहिजे. तुमचं हे जे काही चालू आहे हे तोपर्यंतच चालू राहील जोपर्यंत देवेंद्र फडणवीस किंवा भारतीय जनता पक्ष तुम्हाला परवानगी देईल किंवा तुम्हाला चालू देईल. ज्या क्षणाला त्यांनी हे ठरवलं की तुम्हाला आता आवरायचं आहे, तुम्हाला आता आवर्त घ्यायला सांगायचं आहे, त्या क्षणाला कदाचित तुम्हीही हतबल व्हाल. कारण तुम्हाला काही राजकारण सोडून घरी बसायचं नाही, तुम्हाला त्यांची मर्जी स्वतःवरती खप्पा करून घेऊन स्वतःच्या पक्षामध्ये स्वतःचं अस्तित्व तुम्ही पणाला लावणार नसाल. कारण निष्णात राजकारणी आहात तुम्ही, एकदा भारतीय जनता पक्ष, नंतर राष्ट्रवादी, पुन्हा भारतीय जनता पक्ष, हा सगळा प्रवास हा तुमचा झालेला आहे. त्याच्यामुळे तुम्ही जर उद्या देवेंद्र फडणवीस किंवा भारतीय जनता पक्षांनी तुम्हाला आवरायला सांगितलं आणि तुम्ही जर याच्यातनं आवर्त घेतलं तर कुणालाही आश्चर्य वाटायला नको. कारण जितनी चाबी भरी देवेंद्रने उतना चले, असं ही परिस्थिती आहे आणि वस्तुस्थिती आहे, ही आपण मान्य केली पाहिजे. आता याच्या उपरोक्ष या सगळ्यांवरती चढून जर का सुरेश धस वागले, देवेंद्र फडणवीस आणि भारतीय जनता पक्षांनी जरी आवर्त घ्यायला सांगितलं तरी जर त्यांनी नाही आवर्त घेतलं आणि संतोष देशमुख यांच्या पाठीशी ठामपणे उभे राहिले, त्यांच्या खून प्रकरणाच्या ठामपणे उभे राहिले पाठीशी, आणि शिक्षेचा जो त्यांचा पाठपुरावा आहे त्यांना शिक्षा व्हावी या बाबतीतला तो जर त्यांनी लावून धरला तर मात्र सुरेश धस यांना मानलं. मग आपल्याला असं म्हणता येईल की खरोखर सुरेश धस इतरांपेक्षा वेगळे निघाले. परंतु आज तरी अशी परिस्थिती दिसते की त्यांच्या मर्यादा ह्या आपण सगळ्यांनीच लक्षात घेतल्या पाहिजेत.
आणि ते देवेंद्र फडणवीस यांना ओलांडतील किंवा त्यांच्या म्हणण्याच्या बाहेर जातील असं कालच्या त्या त्यांच्या पाया पडण्यावरून तर तरी वाटत नाही. ते देवेंद्र फडणवीस सांगतील तेवढंच करतील आणि त्यांनी देवेंद्र फडणवीस हे त्यांचे आका आहेत हे तिथं स्टेजवरती पाया पडून स्पष्टपणाने त्यांनी दाखवून दिलं आहे. आणि हे सगळ्यांनी आपण हे लक्षात ठेवण्यासारखा तो नजारा होता की जेव्हा सुरेश धस देवेंद्र फडणवीस यांच्या पाया पडले, हे आपण कुणीही विसरू नये. आणि त्या अनुषंगाने जर भविष्यामध्ये काही घडलं तर आपण त्याच्यामध्ये आश्चर्य वाटून घेऊ नये. पण आज तरी सुरेश धस आपल्याला आश्वस्त करतायत की मी बावनकुळे यांना सांगितलं की मी ह्याच्यातनं माघार घेणार नाही, तर आपण त्याच्यावरती विश्वास ठेवायला हरकत नाही आणि पुढं पुढं बघूया की आपण याच्याबद्दल काय होत आहे. दुसरा एक विषय असा घडला की संतोष देशमुख यांच्या पत्नीला परवा असं वाचण्यात आलं आणि फोटो पाहण्यात आले की आडसच्या एका शाळेमध्ये कनिष्ठ लिपिक पदावरती त्यांना नोकरी देण्यात आली आणि ती नोकरी देण्यात आल्याचं प्रमाणपत्र त्यांच्या पत्नीला ज्या व्यक्तीच्या हाताने देण्यात आलं ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष राजेश्वर चव्हाण हे धनंजय मुंडे यांचे अत्यंत निकटवर्ती आहेत. खरं तर धनंजय मुंडे यांच्या वाल्मिक कराड यांच्या निकटवर्तीय व्यक्तीकडनं हे प्रमाणपत्र त्यांच्या पत्नीला दिलं जावं आणि त्या पत्नींनी ते स्वीकारावं आणि हे संतोष देशमुख यांच्या भावानी हे होऊ द्यावं, हे खरंच आश्चर्यकारक आहे, वेदनादायी आहे. कारण अशा व्यक्तींच्या हातून आपण का प्रमाणपत्र घ्यावं किंवा नोकरीचे नियुक्तीपत्र आपण का स्वीकारावं, जी व्यक्ती धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराडच्या अत्यंत जवळ आहे. राजेश्वर चव्हाण हे धनंजय मुंडे यांच्या अत्यंत निकटवर्ती आहेत, त्यांच्या मतदारसंघातले सुद्धा आहेत बहुतेक, आणि वाल्मिक कराड यांचे निकटवर्ती आहेत. असे अनेक व्हिडिओ, अनेक फोटो आपण पाहिले. म्हणजे हा ज्यावेळेस निवडणुकीचा प्रकरण झालं सगळं बूथ कॅप्चरिंगचं वगैरे, तर आपण पाहिले की वाल्मिक कराड यांच्यासोबत त्यांनी एक प्रेस कॉन्फरन्ससुद्धा घेतली होती. तर जे लोक आपल्या पतीच्या अशा या निर्घृण खुनाला कारणीभूत आहेत त्या लोकांच्या इतक्या निकटवर्ती व्यक्तीच्या हातून आपण हे प्रमाणपत्र, नियुक्तीपत्र स्वीकारणं हे त्यांनी टाळायला पाहिजे होतं. मुळातच जोपर्यंत त्या प्रकरणाचा छडा लागत नाही किंवा आरोपींना शिक्षा देत मिळत नाही तोपर्यंत मी कुठल्याही प्रकारची कुणाच्याकडनंही मेहरबानी घेणार नाही किंवा कसलंही प्रकारचं मी फेवरिझम घेणार नाही कुणाकडनं, अशा पद्धतीची ठाम भूमिका देशमुख कुटुंबियांनी त्या ठिकाणी बजवायला पाहिजे होती असं मला वाटतं. कुठंतरी अशा पद्धतीने उपकृत करून तुम्हाला तुमच्या लढ्यातनं कमजोर करण्याचा प्रयत्न हा पुढच्या लोकांकडनं होत असतो आणि तशाच पद्धतीचा एक प्रयत्न हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या लोकांकडनं हे नियुक्तीपत्र त्यांना देऊन झाला. त्यांनी खरोखर हे नियुक्तीपत्र स्वीकारायला नाही पाहिजे होतं. हे जे चित्र समाजासमोर गेले हे योग्य नाही. आता म्हणणारे माणसं मला असंही म्हणू शकतील की काय फरक पडतो, त्यांचं कुटुंब अडचणीत आहे, त्यांना नोकरी त्यांनी देऊ केली तर त्यांनी स्वीकारली तर काय बिघडलं, असंही तुम्ही मला म्हणू शकता. परिस्थितीजन्यरित्या ते कदाचित ठीकही असेल, परंतु योग्य वाटत नाही. हे पण मी तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो की ज्या क्रूरपणे आणि ज्या निर्घृणपणे संतोष देशमुख यांची हत्या झाली ना, त्याच्यानंतर हे असं त्यांनी स्वीकारणं हे मला वाटतं की योग्य नाही. हे त्यांच्या या लढ्याला कमजोर करणारं आहे असं मला वाटतं. आणि खास करून ज्या व्यक्तीच्या हातून त्यांनी जे स्वीकारलं ते तर त्याला अजून कमजोर करणार आहे. कारण राजेश्वर चव्हाण कोण आहेत, त्यांची धनंजय मुंडे यांची आणि वाल्मिक कराड यांची किती निकटता आहे हे सगळे लोक जाणतात. त्याच्यामुळे अशा एखाद्या व्यक्तीच्या हातून त्यांनी ते नियुक्तीपत्र स्वीकारायला नाही पाहिजे होतं. परंतु आता हा ज्याचा त्याचा कौटुंबिक आणि वैयक्तिक प्रश्न आहे. पण जे लोक संतोष देशमुख यांच्या खुनाच्या लढामध्ये अतिशय तळमळीने त्यांच्या कुटुंबाच्या पाठीशी उभे राहिलेले आहेत, त्यांना पाठबळ देत आहेत, त्यांच्यासाठी लढत आहेत, त्या सगळ्या लोकांसाठी मात्र हे दृश्य पाहणं थोडंसं वेदनादायी म्हणा किंवा कमजोरीचं असं मला वाटतं की हे सगळं पाहून थोडंसं त्यांना कुणालाही बरं वाटलं नसावं असा माझा कयास आहे. वाईटच वाटण्याचा असा हा असं ते दृश्य होतं. परंतु मी जसं म्हणालो परत एकदा की ज्याचा त्याचा हा कुटुंबाचा आणि ज्यांचा त्यांचा हा वैयक्तिक प्रश्न आहे की आपण कुणाकडनं काय स्वीकारावं आणि काय स्वीकारू नये. परंतु त्यांनी थोडंसं आवर्त घेतलं असतं आणि याला नाकारलं असतं, न्याय मिळेपर्यंत आम्ही हे स्वीकारणार नाही अशी जर भूमिका मांडली असती तर ही या लढ्याला थोडंसं बळ देणारी ठरली असती असं मला वाटतं. परंतु ठीक आहे, हा लढा चालूच आहे. त्यांचे भाऊ वगैरे सगळे मिळून या लढ्यामध्ये लढत आहेत. आरोपीही आता गजाच्या आड आहेत. अजूनही एक आरोपी फरार आहे. तो फरार ठेवला गेला आहे का तो खरोखर फरार आहे याच्याबद्दलही संशयाचं वातावरण आहे. परंतु आपण असं समजूया की या लढ्यातला एकही व्यक्ती बाजूला सरकणार नाही, मागे हटणार नाही आणि संतोष देशमुख यांच्या खुनाला जेही लोक जबाबदार आहेत त्यांना कडकमधली कडक शिक्षा मिळेल आणि संतोष देशमुख यांना न्याय मिळेल. धन्यवाद.